कुडची इथून हैदराबादकडे अवैधरित्या गोमांसाची वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच संतप्त हिंदू कार्यकर्त्यांनी सोमवारी रात्री 10 वाजताच्या सुमारास उगार रोडवरील श्री सिद्धेश्वर मंदिरजवळ एक ट्रक अडवून त्यास आग लावली. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मिळालेल्या माहितीनुसार 4 ट्रकपैकी एका ट्रकमधून अंदाजे 5 टन गोमांसाची अवैध वाहतूक केली जात होती. कार्यकर्त्यांनी ट्रक थांबवून तपासणी केली असता त्यामध्ये गोमांस आढळून आलं. यानंतर संतप्त जमावाने ट्रक पेटवत तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. या घटनेची माहिती मिळताच अथणी झोनचे DYSP आणि कागवाड पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. ट्रकमधील दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून कागवाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. आगीची तीव्रता लक्षात घेता अग्निशमन दलास पाचारण करण्यात आले असून आणि त्यांच्या तत्परतेमुळे आगीवर वेळीच नियंत्रण मिळवण्यात यश आले. दरम्यान परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.